व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा. आजच्या व्हिडिओचा विषय सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवतंय का शाहीनबाग प्रकरण नेमकं कसं घडलं? शाहीनबाग च्या अवतीभोवती काय काय घडत होतं? तर बुरखाधारी मुस्लिम महिला येऊन आपल्याच देशाबद्दल वाटेल ते बरळत होत्या, शिव्या शाप देत होत्या नरेंद्र मोदींना, केंद्र सरकारला, amit shahंना. हे कशासाठी चालू होतं सगळं, ते आज उघडकीस आलेलं आहे. वाचून किंवा ऐकून तुम्हाला हे अत्यंत धक्कादायक वाटण्याची शक्यता आहे, पण एकट्या punjab प्रांतामध्ये, punjab जो भाग आहे तिथे ऐंशी हजाराच्या जवळपास मुस्लिम बायका अशा सापडलेल्या आहेत ज्यांची लग्न झालेली आहेत पाकिस्तान्यांसोबत, आणि त्या मुस्लिम महिलांना पाच पाच दहा दहा लेकरं आहेत. एक महिला तर अशी निघाली जिचं चाळीस वर्षांपूर्वी लग्न झालं होतं, तिला बारा लेकरं आहेत. आता प्रश्न हा पडतो की एकट्या punjabमध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणावर या स्त्रिया आहेत सगळ्या मुस्लिम महिला, तर विचार करा देशभरामध्ये काय अवस्था असेल. हा आकडा लाखांच्या घरात आहे. आपण असं जरी म्हटलं की चला पाच एक लाख ह्या महिला असतील ज्यांनी पाकिस्तान्यांशी लग्न केलेलं आहे आणि त्यांची लेकरं इकडं वाढवली आहेत, ती इकडे पैदा केली आहेत. आता एका बाईची दहा लेकरं जरी आपण गृहीत धरली तरी ही संख्या जाते पन्नास लाखांवर. आता लक्षात आलं का C A A चा विरोध कशामुळे आहे, N R C चा विरोध कशामुळे आहे? आता एक आणखी मुख्य प्रश्न असा आहे की यांचे नवरे जे पाकिस्तानी आहेत हे यांना भेटायला भारतात येतात, तर अनेक जण ज्यांना ह्या हलकटांचा कळवळा आहे ते असंही म्हणू शकतात की ते टेम्पररी वर्क विजा घेऊन किंवा व्हिजिट विजा घेऊन दोन महिने इथे राहतात आणि मग दोन महिन्याने पुन्हा पाकिस्तानला जातात. एक तर पाकिस्तान्यांना भारताचा व्हिसा सहजासहजी मिळत नाही. आणि विचार करा, जर पाच सहा लाख दहा लाख यांच्या बायका या पाकिस्तान्यांच्या पाकड्यांच्या जर भारतात आहेत तर किती जणांना एम्बसीनं आत्तापर्यंत व्हिसा दिलाय? छोटंसं उदाहरण लक्षात घ्या मित्रांनो, ती सीमा हैदर नावाचं एक प्रकरणमध्ये फार गाजलं होतं. ते सचिन नावाचं कार्ट एक, ते ऑनलाईन प्रेमामध्ये पडले, मग ती तिकडून पाकिस्तानमधून आली, राणा झाला बघा खूप मोठा. ती जशी आली आहे भारतामध्ये, ती काय व्हिसा घेऊन आली होती का? नाही, ती नेपाळला गेली आणि नेपाळ मार्गे यांनी भारतात प्रवेश मिळवला.
असे चोऱ्या माऱ्या करत हे पाकिस्तानी भारतात येतात. हा सगळा ट्रॅप निर्माण करण्यात आला. हा ये ये सोची समझी साजिश है, लक्षात घ्या. उद्या चालून यांना जर हकललं नाही तर हे काय काय करू शकतात. गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये शाहीनबाग घडेल आणि घडतच आहे. आता सुद्धा तुम्ही विषय काढा एन आर सीचा किंवा सी ए एचा, तर हे लगेच बोंबलायला सुरुवात करणार की तुम्ही हिंदूंना सी ए ए अंतर्गत सिटिझनशिप देत आहात, मात्र आम्हाला का देत नाही आहात? अहो, तुम्ही पाकिस्तानी लोकांशी लग्न केलंय, आता दिल्या घरी सुखी राहा, जा पाकिस्तानात तिकडे, पण हे जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की पाकिस्तानचे जे मुसलमान आहेत ते ह्या hindu स्थानातील जे मुसलमान आहेत त्यांना मुसलमान मानायलाच तयार नाही. हे तिकडे गेले तरी यांना मुहाजीर म्हटलं जातं. ही यांची लायकी. त्यामुळे ते लोक यांना ऍक्सेप्ट करत नाहीत. पण यांना जे किडे चावलेले आहेत hindu द्वेषाचे, ते इतके भयंकर आहेत की हे मुहाजीर म्हणून घेण्यामध्ये सुद्धा धन्य त्या मानतात आणि तिकडचं गुणगान गायला सुरुवात करतात. आता सध्या बॉर्डरवर अशी परिस्थिती आहे की गाड्यांच्या रांगा लागल्या आहेत, ह्या सगळ्या बाया तिकडे रडतायत, हे बुरखाधारी सगळे तिकडे तडफडतायत. यांचं म्हणणं असं आहे की आम्ही देशातून या जाणार नाही, भारतातून जाणार नाही. कारण का? पाकिस्तानमध्ये खायचे वांदे झालेले आहेत. इथे भारतामध्ये राहिलो तर सौगाते modi आले, फुकट रेशन मिळतंय, लाडकी बहीण सारख्या योजना आहे, अनेक सोयी सुविधा केलेल्या आहेत, पंतप्रधान आवास योजना आहे, बांधा घरं बिनधास्त. हे सगळं पाकिस्तानात मिळणार आहे का? अजिबातच नाही. म्हणून यांना तिकडे जायचं नाही. पण ह्यांना काय करायचं आहे, आपल्याच देशामध्ये, इथेच भारतामध्ये एक नवा pakistan जन्माला घालायचा आणि ह्यामध्ये हे लोक यशस्वी होतात. त्याच्या मागे कारण आहे आपल्याकडचे नेते, आपल्याकडचे काही कार्यकर्ते, काही पक्षांचे. त्याचं कारण असं आहे की या सगळ्या भंपक पाकड्यांचे आलतू फालतू डॉक्युमेंट्स भक्कम बनवणे यामध्ये आपल्याकडचे काही नेते आणि त्यांच्याच पक्षाचे काही कार्यकर्ते सामील आहेत. आधार कार्ड कसं काय बनतात यांचे इतक्या सहजासहजी, पासपोर्ट सुद्धा बनतात यांचे. विचार करा तुम्ही की ही डेंजरस आहे.
एका बाईला दहा दहा लेकरं आहेत आणि कशाच्या भरोशावर पोचती ही? हिचा नवरा तिकडे पाकिस्तानात बसलेला आहे, तो काय पैसे पाठवणार आहे? भिकारी झालेला आहे तो देश. मग दहा दहा लेकरं यांनी पोचले कसे आतापर्यंत, हे कोणी लक्षात घेणार आहे की नाही? म्हणजे हे आपल्याच टॅक्सच्या पैशांवर मजा करणार आणि आपल्याच देशाच्या विरोधामध्ये बडबड करत बसणार. काफिरों को मार दो, जहां दिखेंगे वहां मार दो, ही यांची मानसिकता आहे. हे आपल्या लोकांच्या कधी लक्षात येणार आहे? आपल्या लोकांनी सुद्धा आता सुधारणं अत्यंत गरजेचं आहे. बायकॉट करू शकतो ना आपण, आर्थिक बहिष्कार टाकू शकत नाही का आपण? जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण आपल्या hindu व्यावसायिकांसोबतच व्यवहार करूया ना. काय गरज आहे हे असल्या लोकांना पोसायची? कशासाठी? उद्या चालून हे दहा जण जे एका एका बाईने दहा दहा डुकरासारखे जे पैदा करून ठेवलेले ते हे उद्या चालून आपल्याच घरावर चालून येणार आहे. तेव्हा सेक्युलरिझमचा पाठ वाचायचा आहे का तिथे? जातीपातीमध्ये आपल्याकडे नेते भडकवत बसतात, आपल्याकडचे अनेक जण भरकटून जातात, आपल्याच धर्माला कमी लेखायला सुरुवात करतात, त्याचे हे दुष्परिणाम आम्ही खात्रीशीररित्या सांगू शकतो. फक्त punjabच नाही तर देशभरामध्ये ह्या अशा असंख्य महिला असणं हे कोणीही नाकारू शकत नाही. अगदी आपल्या आजूबाजूला सुद्धा हे असू शकतात. आता विचार करा, चाळीस चाळीस वर्षांपासून एक बाई तिथे राहतीये जिने बारा लेकरं जन्माला घातली, कोणाला शंका आली का हो तिच्याबद्दल असं? किंवा ऐंशी हजार महिला ज्या punjabमध्ये आहेत त्यांच्याबद्दल कोणाला आजपर्यंत अशी शंका आली होती का? मग आजच या बायका का रडायला लागलेल्या आहेत? याचा विचार कुठे होणार आहे की नाही? आणि हा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ह्यांना हाकलणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे, नाहीतर उद्या हे आपल्या घरात घुसतील आणि आपल्याला आपल्याच घरातून हाकलून देतील. तेव्हा अजिबात या कोणाचाही पुळका कोणालाही येऊ नये की नाही मग त्या महिला आहेत आणि मग त्यांचे लेकरं आजारी आहेत आणि मग त्यांच्यावर उपचार चालू आहेत, तर मग उपचार तरी होऊ द्याला त्यांच्यावर, कशाला उपकार करू लागले आमच्या देशावर तुम्ही? कशासाठी उपचार पाहिजे तुम्हाला आमच्या देशाकडून? म्हणजे तब्येत ठणठणीत झाली की हेच टाइम बॉम्ब लेकरं नंतर गन घेऊन घुसणार का आमच्या देशात? मरा ना तिकडेच पाकिस्तानात जाऊन.
तिकडे काय डॉक्टर नाही आहेत का हॉस्पिटल्स नाही आहेत? ही सगळी खैरात आपला देश गेल्या सत्तर वर्षांपासून देत आलेला आहे आणि ते अजूनही चालू आहे. हे कुठेतरी आता बंद होणं काळाची गरज झालेली आहे. या मताशी सहमत असा तर कमेंटमध्ये तुमचं मत सुद्धा जय श्रीराम लिहून अवश्य नोंदवा. मित्रांनो, परिवाराच्या सर्व योजना चालू झालेल्या आहेत. Double eight double five zero double nine eight four three हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावर संपर्क करा. आम्ही सगळी माहिती सविस्तरपणे तुम्हाला देऊ. परिवाराचे सदस्य बना. आपण hindu धर्मीय व्यावसायिकांची आणि ग्राहकांची विभागनिहाय, जिल्हानिहाय यादी प्रसारित करत आहोत. ती माहिती मिळवा, ती यादी मिळवा. जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याच लोकांसोबत व्यवसाय करा, व्यवहार करा, इतकीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम भगत जन प्रिय सीता.